amravati त गणेशोत्सव निमित्त एक अनोखी व देखणी मूर्ती साकारली आहे. विलासनगर गली क्रमांक 1 येथील बाल सहयोग गणेशोत्सव मंडळाने आपल्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त ही खास मूर्ती तयार केली आहे. ही मूर्ती इतर कुठल्याही साहित्याची नसून संपूर्ण भारतीय चलन नाणी व नोटांपासून बनवलेली आहे. तब्बल 6 फूट उंचीची ही गणरायाची प्रतिमा साकारण्यासाठी मंडळाचे मार्गदर्शक सचिन करेसिया यांनी आपल्या कलेचा अप्रतिम नमुना सादर केला आहे. सुमारे 15 दिवसांच्या अविरत परिश्रमानंतर ही अद्वितीय मूर्ती तयार झाली आहे. या मूर्तीच्या सजावटीत 5, 10, 20 रुपयांची नाणी तर 5, 10, 20, 50, 100, 200 आणि 500 रुपयांच्या नोटांचा मोठ्या प्रमाणात उपयोग करण्यात आला आहे. एकूण 21,000 चलनी नाणी व नोटांचा वापर करून ही प्रतिमा बनवण्यात आली आहे. या भव्य कलाकृतीकडे पाहणाऱ्यांचे डोळे दिपून जात आहे. गणेश उत्सवातील या हटके उपक्रमाची शहरभर चर्चा असून चलनातून बनवलेली गणेश प्रतिमा पाहण्याकरिता नागरिक मोठ्या संख्येने मंडपात गर्दी करीत आहेत.